आपण पाहताय महाधुरळा.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा मार्ग आता काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच दूर केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा जे सांगतील त्यास आपली मान्यता असेल असा स्पष्ट त्यांनी केल्यामुळं आता एकनाथ शिंदे यांनी भाजपच्या मुख्यमंत्रीपदाचा मार्ग जवळजवळ मोकळा केलेला आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे आता महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री होणार हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे. आपण महाराष्ट्रात महायुतीची सत्ता यावी यासाठी काय काय केलं हे सांगत असतानाच केंद्रीय नेतृत्वाच्या आड आपण येणार नाही, केंद्रीय नेतृत्व जे सांगेल त्याला आपली मान्यता असेल असं एकनाथ शिंदे यांनी सांगितल्यामुळं आता देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाचा मार्ग मोकळा झालेला आहे. याबाबत भाजपचे प्रदेशाध्यक्षांनीसुद्धा या संदर्भात एकनाथ शिंदे यांचं अभिनंदन केलेलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी खास पत्रकार बैठक घेऊन शिंदे यांच्या भूमिकेबाबत अभिनंदन करताना आभारही मानलेले आहेत. यामुळं आता भाजपचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा मार्ग जवळजवळ मोकळा झालेला आहे. उद्या किंवा परवा फडणवीस यांच्या नावाची मुख्यमंत्री म्हणून केंद्रीय निरीक्षक हे घोषणा करतील. अमित शहा या संदर्भात निर्णय घेण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आता एकनाथ शिंदे यांच्याऐवजी देवेंद्र फडणवीस यांचा मार्ग मोकळा झालेला आहे.